मित्रांनो, आनंद वाटण्यात सुद्धा खूप आनंद असतो. हे ज्यांना कळलंय ते आमचे मित्र आणि जिल्ह्यातले एक नामांकित विधिज्ञ संदेश तायशेटे. तायशेटे सर गेली काही वर्ष आपला परिवार आणि ऑफिस स्टाफसह त्यांच्या पिंगुळी गोंधियाळे इथं असलेल्या छोट्याशा Rimzim Tatwamasi या Holiday Home रिसॉर्टमध्ये दिवाळी सण साजरा करत आलेत. मला देखील ते मोठ्या मनानं त्यांच्या परिवारातला सदस्य मानतात, त्यामुळे गेली दोन तीन वर्ष त्यांच्यासोबत दिवाळीचा आनंद लुटण्याची संधी मला सुद्धा मिळते. यावर्षी रविवारी एकोणीस ऑक्टोबरला सर्वांना या कार्यक्रमाचं निमंत्रण होतं. त्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप तयार झाला. तायशेटे सरांसह त्यांची सुविद्य पत्नी ॲडव्होकेट वीणा मॅडम यांनी सुद्धा सर्वांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं. सकाळी साडेनऊची वेळ होती. हळूहळू सगळी मंडळी येत होती. Rimzim तत्वमसीचा परिसर अतिशय सुंदर आहे. तायशेटे परिवाराच्या कल्पक आणि क्रिएटिव्ह सुपीक डोक्यातून हा परिसर अधिक सुंदर झालाय. अनेक गोष्टी इथं आपल्याला पाहायला मिळतात. कलात्मकता ठासून भरलेल्या अगदी बारीक सारीक गोष्टी इथं तायशेटे सरांनी जपल्या आहेत. हिरवगार लॉन, लॉनवर बेडूक, पक्षी यांचे पुतळे, बैठकीची सुसंगत व्यवस्था, हातात कंदील घेतलेला म्हातार बाबा, बाजूलाच बांबूची गवती छप्पर असलेली झोपडी, त्या झोपडीत असलेल्या विविध कलात्मक गोष्टी, एका बाजूलाच मनसोक्त डुंबायला असलेला स्विमिंग टँक आणि चक्क बैलगाडी सुद्धा. एका वेगळ्याच आनंदी दुनियेत आपण आल्याचा भास होतो. दिवाळीचा कार्यक्रम असल्यानं तायशेटे सरांनी भाऊ नाईक यांच्या गाण्याचा कार्यक्रम ठेवला होता. भाऊ नाईक हे सुद्धा या परिवाराशी अगदी हृदयानं जोडलेले. भाऊ तसे मुळात कीर्तनकार, त्यामुळे त्या कीर्तनाच्या बाजानं त्यांनी सादर केलेली भावगीतं, भक्तिगीतं, गवळण, गीत रामायण, नाट्यसंगीत उपस्थितांची दाद मिळवून गेली.
पंचतुंड नररुंडमालधर, पंचतुंड नररुंडमालधर, पार्वतीश आदिनमितो.
विघ्नवर्ग नग भग्न कराया, विघ्नवर्ग नग भग्न कराया, पंचतुंड नररुंडमालधर. रे औदुंबर औदुंबरी वसणाऱ्या. तायशेट्टे भाऊंच्या तिथे आहे औदुंबर वाटेवर आहे दत्त महाराज तिथे. ये औदुंबरी वसणाऱ्या, ये रे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या, ये रे कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये रे कृष्णा तीरीच्या. ये वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सतनाचत दीपावली आली, लक्ष्मीची पाऊले लक्ष्मीची पाऊले अंगणात फुलली, लक्ष्मीची पाऊले अंगणात फुलली, हासत नाचत दीपावली आली, हासत नाचत दीपावली आली. घरदार अंगण, घरदार अंगण, घरदार अंगण सुशोभित केले. येताना दोन ओळी लिहून आणल्या, पण बघितलं होतं अंगण म्हटलं सुशोभित नाही, तर ज्यांनी अंगणामध्ये मेहनत घेतली आहे आता त्यांच्यासाठी एकदा टाळ्या. घरदार अंगण सुशोभित केले, दारावरी तोरण छान बांधिले, दारावरी तोरण छान बांधिले, अंगणात रांगोळी, अंगणात रांगोळी तुळस सजविली, हासत दीपावली आली, हासत नाचत दीपावली आली. हो इष्टमित्र पाहुण्यानी घर भरून गेले, इष्टमित्र पाहुण्यानी घर भरून गेले. श्रद्धायुक्त भावनेने, श्रद्धायुक्त भावनेने लक्ष्मीपूजन केले, श्रद्धायुक्त भावनेने. तुम्ही म्हणणार की आज लक्ष्मीपूजन नाही आहे, मुळात उद्या आहे. आमच्या मनातली लक्ष्मी वेगळ्या असतात, तिचं घरातनं बाहेर पडतानाच पूजन करावं लागतं मनातल्या मनात. त्या लक्ष्मीचं पूजन महत्वाचं आहे, गृहलक्ष्मी. श्रद्धायुक्त भावनेने लक्ष्मीपूजन केले, हर्ष भरे हासत, हर्ष भरे हासत मैफिल रंगली जीवनाची, हर्ष भरे हासत मैफिल रंगली, हासत नाचत हासत हासत दीपावली आली, हासत हासत दीपावली आली. शरण करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण. हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.
निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला कसा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा हा कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तांसाठी, परब्रह्म हे भक्तांसाठी, उभे ठाकले भीमे काठी, उभे ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव उभा.
राम प्रभू ऐकती स्वये श्री राम प्रभू ऐकती कुशलव रामायण गाती कुशलव. गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती, दोन प्रहरी काग शिरी सूर्य थांबला. राम जन्म लाग सखी राम जन्मला, राम जन्म लाग सखी राम जन्मला, राम जन्म लाग सखी राम जन्मला, राम जन्म लाग सखी. कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. ओघळले आसु सुखे कंठ दाटला, ओघळले आसु सुखे कंठ दाटला. राम जन्म लाग सखी राम जन्मला, राम जन्म लाग सखी राम जन्मला. या कुलदेवतेच्या नावावर असणारी वास्तू, या वास्तूवर कृपा तू कर आणि त्याच्यासाठी तुमच्याबरोबर आम्ही सगळी बालके तुझ्या तुला आम्ही अंतरामध्ये पोचतो आहोत असं या पदातनं सांगायचं आहे. लक्ष्मी माते, तिथपर्यंत ऐकायला गेलं पाहिजे म्हणून उंच जरा. लक्ष्मी माते कृपा करी गे तुझ्याच वास्तुवरी, कृपा करी गे तुझ्याच वास्तुवरी. बालके पूजिती तुझ अंतरी, बालके पूजिती तुझ अंतरी, बालके.
लक्ष्मी माते कृपा करी गे, लक्ष्मी माते कृपा करी गे, तुझ्याच वास्तुवरी बालके, पूजिती तुझ अंतरी बालके, पूजिती तुझ अंतरी. कुलदेवता तू तरी असता, कुलदेवता तू तरी असता, ना भय जीवनी नाही चिंता, ना भय जीवनी नाही चिंता, शुभाशीष गे तुझाच असता, शुभाशीष गे तुझाच असता, निशिदिनी भक्तावरी, हो निशिदिनी भक्तावरी बालके, पूजिती तुझ अंतरी बालके. मग आपण काय मागणार? मला हे दे, ते दे, ते दे, नाही, सुख शांती आरोग्य दे. लक्षात ठेवायचं काय, सुख सुख मिळाल्यानंतर सुख सगळी मिळतात पण शांती नसते. ती शांती आणि त्याचा उपभोग घेण्यासाठी मला आरोग्य, नुसतं आरोग्य नको, मला शांती पाहिजे. शांती नुसती नको, सुख पाहिजे. सुख शांती आरोग्य एका शब्दात काम होते. इथे आम्ही तेच मागणं मागितलंय. सुख शांती आरोग्य देऊनी, सुख शांती आरोग्य देऊनी, अमृतवृष्टी करी बालके, बालके पूजिती तुझ अंतरी बालके. हा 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 सत्य पांडपट कुविंद जय जय, सत्य पांडपट कुविंद जय जय, उद्धृतनग मधुबली.
दीनानाथा धरिन तुझे पाय, गौरी हरा दीनानाथा धरिन तुझे पाय. रुसू नको माझ्या देवा, रुसू नको माझ्या देवा, तूच माझी माय. रुसू नको माझ्या देवा, तूच माझी माय. गौरी हरा दीनानाथा धरिन तुझे पाय, गौरी हरा दीनानाथा धरिन तुझे पाय.
रघुकुल दीपक आले हो श्रीराम म्हणा हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. संहारुनी अरी रघुकुल दीपक, संहारुनी अरी आले हो श्रीराम म्हणा हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. रघुपती आले सीता आली, आज अयोध्या पावन झाली, आज अयोध्या पावन झाली. पुन्हा आपण अयोध्येमध्ये आलो म्हणून हे गाणं आहे.
भाऊंची संगीत मैफल त्यांच्या निष्णात साथीदारांशिवाय झालीच नसती. हार्मोनियमवर आणि तबल्याची सुंदर साथ देणाऱ्या त्यांच्या साथीदारांचा ॲडव्होकेट वीणा मॅडम आणि ॲडव्होकेट संदेश सरांच्या मातोश्रींच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. भाऊंच्या या गीत गायनानंतर महत्त्वाचा कार्यक्रम सुरू झाला. दुपारचे बारा वाजले होते, त्यामुळे जठराग्नी प्रज्वलित झाला होता. त्याला शांत करण्यासाठी उसळ, कांदेपोहे आणि स्वीटची मेजवानी होती. सर्वांनीच मग त्यावर यथेच्छ ताव मारला. अशा त्या भरल्या पोटी मग तायशेटे परिवार आणि त्यांच्या ज्युनियर्सची मजा मस्ती सुरू झाली. ॲडव्होकेट वर्षा यांनी सुद्धा दोन चार मस्त गाणी गात आपला घसा साफ करून घेतला.
मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए, कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए. पागले की फिर हंसी रात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो, लग जाए गले.
When I was four, I was four. When I was five, I I was just alive. But now I'm six. I'm clever as flower. So I will think I will be six now forever and ever. Thank you.
सुरुवातीला गाणी म्हणायला सगळेच लाजत होते. मग अस्मादिकांनी माईक हाती घेतला आणि एक कोळी गीत सादर केलं. ते अशासाठी की माझं ते वेडंवाकडं गाणं ऐकून तरी त्यांच्यामध्ये गाणी म्हणण्याचा कॉन्फिडन्स येईल. हा रे हा एवढा बेकार गातोय तर आपण तर अधिक सुरेल आहोत. हा कॉन्फिडन्स काही जणांमध्ये निर्माण करण्यात मात्र मी यशस्वी झालो होतो. ॲडव्होकेट अमित हरमलकर, ॲडव्होकेट पवित्रा धुरी यांनी मग सुंदर गाणी सादर केली. म्हणत राहू.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी देऊनी.
निमित्त दिवाळीचं होतं, त्यामुळे ॲडव्होकेट सायली सामंत हिने एक छानपैकी तिची कविता म्हटली.
धर्माच्या प्रथेप्रमाणे गुढीपाडव्याने सुरुवात होते आणि गुढीपाडव्यानंतर विविध सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. अशा नवचैतन्य निर्माण करणाऱ्या सणांमध्ये विविध पद्धती असतात, ज्या प-, प्रत्येकाची पद्धती सण साजरी करण्याची वेगवेगळी असते. अशा नवचैतन्य निर्माण करणाऱ्या सणांमुळे जुनी नाती एकत्रित येतात, नवीन नाती जोडली जातात, दुःखाचा विसर पडतो आणि सुखाची चाहूल लागते. अशा पद्धतीने दिवाळी या सणाचं वर्णन करणारं, करणारं छोटंसं काव्य मी स्वतः लिहिलं आहे. भाऊ काका असताना सादर करण्यासाठी, सादर करणं म्हणजे माझ्यासाठी जबाबदारी आहे. काका काही चुकलं तर पायाखाली घाला. आली दिवाळी, गेला दसरा आली दिवाळी, घराघरामध्ये धांदल झाली, चला या मंडळी लुटूया मजा दिवाळीची. पहिला दिवस नरक चतुर्थी, भल्या पहाटे सारे उठती, अंगणी रांगोळी लक्षदीप बरसात फटाक्यांची. लक्ष्मी आपुल्या घरात यावी म्हणून सारे तिलाच पूजिती, पूजनासाठी गोड फळे अन फुले सुगंधाची. पहाट पाडव्याची प्रीत फुलली पती पत्नीच्या नात्यामधली, गुपित फुलविती सा-, फुलवणी साक्ष देते ती संसार सुखाची. भाऊबीजेची प्रथा आगळी जपून ठेवली तुम्ही सर्वांनी, अशा प्रथेमुळे शान वाढते हिंदू धर्माची. मग धांदल तुळशी लग्नाची, जमुनी सारे तिला सजविती, विधिपूर्वक विवाह लावती विष्णू देवाशी. धन्यवाद.
संदेश सरांचे गोव्याचे साडू प्रसाद प्रभू साळगावकर यांनी देखील एक कोकणी कविता गाऊन हाव कमी नाशिल्ले याची प्रचिती दिली.
अखेर फरमाईश आली दशावताराच्या लंगार नृत्याची आणि त्यासाठी मस्का लावत निमंत्रित केलं ॲडव्होकेट पवित्रा आणि ॲडव्होकेट सुमन यांना. त्यांनी हातात काठ्या घेत भाव अंतरीचे हळवे गीतावर एक सुंदर लंगार नृत्य सादर केलं. मग आमच्या छोट्या प्रवरच्या अंगात दशावतारी राक्षस संचारला आणि त्यानं चक्क ॲडव्होकेट सिद्धीला आव्हान दिलं. प्रवरच्या राक्षसाला प्रेक्षकांकडून जबरदस्त चीरअप मिळत होतं, त्यामुळे ॲडव्होकेट सिद्धी काही वेळासाठी अडचणीत आली होती. मार मार, अरे मार, अरे मार मार धरून, अरे मार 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 मार, घे घे, खांद्यावर घे, खांद्यावर घे, खांद्यावर घे ते का. शेवटी शेवटी ॲडव्होकेट संदेश सरांनी काहीतरी सादर करावं असा त्यांना आग्रह झाला. त्यांनी पण जास्त आडेवेडे न घेता काही वात्रटिका सादर केल्या.
कुत्र्याची शेपूट सरळ व्हावी म्हणून त्याने ती लोखंडी नळीत घातली. बघा, कुत्र्याची शेपूट सरळ व्हावी म्हणून त्याने ती लोखंडी नळीत घातली आणि काय आश्चर्य, ती नळीच वाकडी झाली. आर्किमिडीज जसा पळाला स्नानगृहातून ओरडत, आमचा कांत्या पण तसाच पळाला शयनगृहातून ओरडत.
आधीच असते झाली.
वा वा वा.
हा हा हा.
हं.
त्या दोघातला एवढाच फरक. आर्किमिडीस म्हणत होता युरेका युरेका, कांत्या म्हणत होता सुरेखा सुरेखा. कोकणात पाऊस पडला, यावर्षी कोकणात पाऊस पडला म्हणून एक मंत्री ढसाढसा रडला.
हं.
यावर्षी कोकणात पाऊस पडला म्हणून एक मंत्री ढसाढसा रडला, कारण त्याचा एक दुष्काळी दौरा रद्द झाला.
वा वा, छान छान छान.
बायकोची सुरू झाली कटकट,
अरे खरंच की का?
त्यावर त्याने काढला शॉर्टकट.
<chuckles>
काय सलूनमध्ये जाऊन केला झिरो कट.
वा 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 वा.
त्यानंतर ॲडव्होकेट विनायक यांनी सरांचे मॅनेजर आणि आमचे मित्र देवीदास रेडकर यांची जी काही मिमिक्री केली त्याला तोड नव्हती.
राहणार आणि त्याने आपलं काय जे असेल जागेवर त्याने काय आपलं असेल ते सांगितलं की हे परत बसणार खुर्चीवरती असे, एवढ्या पुरतेच उभे राहणार, नंतर बसणार.
टेबलावर नाही, जाग्यावर.
बसले की परत ते एकदा असं ते हा चष्मा घसरतो, परत ते एकदा असं करणार, मध्येच एकदा ते परत असं मोबाईल बघणार, काय बघतात नाही माहित नाही, पण असंच नुसतं ऑन करतात ऑफ करतात.
चष्मा घसरतो. ते खरं आहे, खरं.
ते झालं की मग
पण ते रिअल नव्हतं, माझी गोष्ट.
ते ते झालं की मग त्याने काय असेल ते आपलं सांगायला सुरुवात केली. ते आता यांचा काय बोलायचा विषय नसतो, ते तो जे काय सांगतो समोरचा ते हे फक्त ऐकत असतात सुरुवातीला, तरी पण ते कसं आहे या संदर्भात तुम्ही एकदा सरांशी डिस्कशन करून घ्या. सर याच्यात तुम्हाला जे काही आहे ते योग्य मार्गदर्शन करतील असं म्हणते म्हणणार, चष्मा काढणार आणि असं काय ते एकदा करणार, परत चष्मा लावणार. समजा त्यावेळी समजा ऑफिसमध्ये कोणतरी असेल, चेतन सर असतील, दिव्या मॅडम असतील, आणि एक त्यांना कल्पना आली की बाबा हा विषय कुठे जाऊ शकतो, कुडाळ कोर्टला जाऊ शकतो का ओरोस कोर्टला जाऊ शकतो, प्रांत तहसीलदारला जाऊ शकतो, आणि त्यांच्यापैकी जर कोणतरी तिथे असेल की ते हे आधी पहिले सगळे त्यांना विचारणार, हे सगळं सांग येतात ते सांगतातच यांना सगळं काय काय आहे सगळं, ते हे सगळं त्यांचं ऐकून घेणार आणि सगळं झालं. समजा तो विषय निघाला कुडाळचा आणि ही असेल समोर ऑफिसमध्ये त्यावेळी असेल हजर, तर ते परत असं करणार, तुम्ही एक काम करा, त्या मॅडम बसल्यात ना तिथे, त्या त्यांच्याकडे जावा, त्या तुम्हाला याच्यात मार्गदर्शन करतील एवढं सांगणार, त्याला सांगणार त्या माणसाला, परत असा चष्मा काढणार. दिव्या यांचं काय आहे ते जरा बघ गं जरा, यांचं जरा पेपर बघून घे काय म्हणतायत ते, की मग झाला.
दुपारचे अडीच वाजत आले तरी कोणी कंटाळलं नव्हतं, पण ज्याला सुरुवात आहे त्याला शेवट असतोच. त्यामुळे साधारण तीन वाजताच्या दरम्यान या सुंदर diwali कार्यक्रमाची ग्रुप फोटोनं सांगता झाली. आता प्रतीक्षा पुढच्या दिवाळीची.